नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे नगर परिषद, पतंजली योगपीठ आणि लोकमत सखी मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने 21 जून रोजी सकाळी 6 वाजता हुतात्मा स्मारक येथे 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग प्रात्यक्षिके सादर करून योग दिन साजरा करण्यात आला. एक पृथ्वी आरोग्यासाठी योग हे या वर्षीच्या घोषवाक्यानुसार एक पृथ्वी एक आरोग्य यासाठी योग या संकल्पनेवर आधारित यंदाचा योग दिन कल्याणकारी एकात्मिक दृष्टिकोन देणारा ठरणार आहे. सर्वे संतु निरामया, सर्व रोगमुक्त होऊ देत या भारतीय नीतितत्वातून मानव आणि ग्रहांच्या आरोग्याच्या परस्पर संबंधावर यामध्ये भर दिला आहे. योग शिक्षिका सोनोने यांनी योग साधनेचे महत्त्व विशद करत उपस्थित नागरिकांना योगासनाचे प्रशिक्षण दिले गेले. नगर परिषद चांदूर रेल्वेचे मुख्याधिकारी विकास खंडारे हे आजच्या योग दिवसाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. माजी जिल्हा परिषद शिक्षिका कुंभारे मॅडम यांनी सुद्धा उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. जितेंद्र करसे, नंदा वाधवानी, बच्चू वानरे, पप्पू भालेराव तसेच लोकमत सखी मंचच्या विभाग प्रतिनिधी सुलोचना राऊत, सुषमा पातुर्डे, लता बागडे, करुणा जावरकर, मंगला मेंढे, पूजा नारेपाल तसेच पतंजलीच्या योग शिक्षिका सुनंदा सोनोने, संध्या साबळे, कुंभारे मॅडम, धनश्री शिराव, मंदा वाघ, राहुल खोपे, शीतल गुईकेडकर, मुकुंद गुईकेडकर, नारायणराव सोनवणे हे मान्यवर आवर्जून उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
आज जागतिक योग दिन आहे सर, काय सांगा याबद्दल?
भारत हा तरुणांचा देश समजला जातो, पण हा तरुण एक त्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना नेहमी मनशांती मिळावी यासाठी आपल्या भारताने जे जगाला योगाची देणगी दिलेली आहे, तर तरुणांनीही ती योग समजून घ्यावे, नियमित स्वरूपात करावे. त्यानिमित्त आज लोकमत सखी मंच, सहज योग व नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला आहे. तर त्यानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त तुम्ही काय संदेश देऊ शकता?
स्वतःकडे वेळ द्यावा, स्वतःला वेळ द्यावा. हे आधुनिक जगामध्ये काय आपलं मन बहिर्गम होत चाललं आहे, म्हणजे आपण बाहेरच्या जगाकडे बघत चाललो आहे. योग आपल्याला स्वतःकडे किंवा स्वतःच्या अंतर्मनामध्ये झाकायला, डोकवायला शिकवते. तर योगानिमित्त म्हणजे शारीरिक स्थिती तर चांगली होतेच, पण आज जी मनशांती जी आहे, जी कुठेतरी हरवत चालली आहे, ती योगानिमित्त ती मिळते. तर त्याच्यामुळे तरुण म्हणजे वयोवृद्धांनीच नाही तर सगळ्याच वयोगटातल्या लोकांनी योगाकडे आता वळायला हवं.
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस, तर त्यानुसार आम्ही लोकमत सखी मंच आणि पतंजली महिला योग समिती तसेच नगर परिषदतर्फे तिन्ही मिळून संयुक्त विद्यमाने आम्ही हा कार्यक्रम इथे या प्रांगणामध्ये घेतलेला आहे आणि छान प्रतिसाद मिळाला. आणि सर्वांनी आता आजपासून, आज एकाच दिवसाने योगा, आजपासून सुरुवात आणि नेहमीकरिता हा योगा करत राहू, थोडा धीरे धीरे जो हलका हलका असा सर्वांनी इथे प्रतिज्ञा घेतलेली आहे आणि सर्वांना छान वाटल्याचं सर्वांचं चेहऱ्यावर समाधान दिसत आहे असं मला वाटते. आणि धन्यवाद सर्वांचे, ज्यांनी इथे सहकार्य केलं आम्हाला त्यांचे सर्वांचे आभार मानते आणि सर्वांना धन्यवाद देते. साधकांना सुद्धा त्यांनी उपस्थिती दाखवल्याबद्दल धन्यवाद सर्वांना.
जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिन आहे, म्हणजे आज हा 11वा जागतिक आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. 2015मध्ये मोदी साहेबांनी याला स्टार्ट केली होती. तर हा आज जगभरात आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून साजरा करण्यात येते.
सर, लोकमत सखी मंच हे सदैव काही ना काही नवीन नवीन कार्यक्रम घेतच राहतात आणि आज जर आंतरराष्ट्रीय योग दिन असल्यामुळे आज आम्ही असं ठरवलं की आज योगाची आज सगळ्यांना अत्यंत गरज आहे आणि हे भारताची परंपरा हे आधीपासूनच आपल्या प्रांतामध्ये योग हा नियमित चालूच आहे. पण शारीरिक, मानसिक आणि आरोग्यदायी असं हे योगा, या योगामुळे आपल्याला मानसिक समाधान मिळते, मनात शांती मिळते, आरोग्य चांगलं राहते आणि आज याची सर्वांना गरज आहे. प्रत्येकाला काही विधीपासून आरोग्य याच्यापासून काही सर्वांना व्याधी आहेत आणि योग केल्यामुळे आपल्या सर्वांचे आरोग्य चांगले राहतील हेच आमच्या सखी मंचाचा एक उद्देश आहे. आणि याच माध्यमातून आम्ही सरांशी संपर्क साधला आणि सरांनी पण आम्हाला सहकार्य केले. योग पतंजलीच्या सुनंदाताई सोनवणे यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य केले आणि माझ्या सर्व लोकमत सखी मंचाच्या आमचा जो ग्रुप आहे यांनी सगळ्यांनी सहकार्य करून आज आम्ही आजचा हा कार्यक्रम साजरा केला आहे आणि सर्वांचे आम्हाला खूप सहकार्य केले, त्यामुळे आम्ही सर्वांचे आभारी आहोत.
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून आपल्या भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये साजरा केला जात आहे. त्याच अनुषंगाने आमच्या चांदूर रेल्वे शहरातील मुख्याधिकारी चांदूर रेल्वे नगर परिषदतर्फे तसेच पतंजली महिला योग समिती तसेच लोकमत सखी मंच यांच्यातर्फे आज हा योग दिनाचा कार्यक्रम घेतला आणि येथे सर्वांना योग शिकवण्यात आले. आज धावपळीच्या युगात, धकाधकीच्या युगात शरीराकडे सर्वांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यामुळे शरीराची हानी होत आहे. परंतु जर रोजच आपण आपल्या योग करण्याकरता थोडाफार वेळ जर दिला तर आपल्या शरीराच्या जे काही हानी होती ते यामध्ये भरून निघण्यास हे होते आणि आपलं शरीर हे स्वस्थ राहते. म्हणजे हेल्थ is wealth, आपले आरोग्य ही संपदा आहे, त्याकरता योग करणे अनिवार्य आहे. आज 21 जून, त्यानिमित्त आपण आज इथे एक कार्यक्रम घेतला, परंतु हा योग नियमितच आपण प्रत्येकाने आपल्या घरी केला पाहिजे. त्यामुळे आपलं शरीर सुदृढ आणि निरोगी राहते. आणि त्याकरता मी आज एवढंच सांगू शकतो, आजच्या दिनानिमित्त करा योग आणि राहा निरोग.
नमस्कार, मी Dhanashree Shrirao, Spark Computer and Typing इन्स्टिट्यूटची संचालिका. आज आपण योगा दिवसाच्या निमित्ताने आज सखी लोकमंच, नगरपालिका, पतंजली आणि सहजयोग यांच्या संयुक्त विद्यमानाने जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या झालेला आहे. आणि आमच्या शिक्षिका सोनने काकू यांनी ह्या योगाविषयी जे माहिती सांगितली आणि सर्वांपासून जो योगा करून घेतलेला आहे त्याचं अनन्यसाधारण महत्त्व त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. पण आपण योगा रोजच करतो, तब्येतीसाठी आवश्यक आहे. प्रत्येक दिवशी झुंबा क्लासेस अनेक करतो, पण 21च जून हा योगा दिवस का? तर मला असं वाटते की आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी हा राष्ट्रीय दिन म्हणून साजरा करण्याकरता हा 21च जून हा दिवस संबोधित केलेला आहे. त्यानुसार आपल्याला शासनाकडे याचा प्रोटोकॉल तयार झालेला आहे. यानुसार आपण हा 21 जूनच आपण हा योगा दिन साजरा करत असतो. धन्यवाद.
आज 21 जून योग दिवस आंतरराष्ट्रीय माननीय नरेंद्रजी मोदी यांनी घोषित केलेला आहे. त्या अनुषंगाने सर्व भारतवासियांना आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चांदूर रेल्वे येथे आयोजित केलेलं होतं इथं योग दिवस. योग दिवसानिमित्तानं लोकमत सखी मंच, अजून नगरपालिका, चांदूर रेल्वे, हां, चांदूर रेल्वे सर्व सदस्यांनी यांच्या वतीने एकच म्हणतो, करा योग, रहा निरोग.
కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు, కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు, కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయడువాడు.